रामभाऊ गायकर यांचे आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये. बोला भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा. त्यांच्या समेत माजी सदस्य पक्षप्रवेश या ठिकाणी होत आहे. मी सन्माननीय आमदार साहेबांना नक्की बोला भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा. माजी सदस्य संतोष पुंडलिक आंग्रे यांचं देखील आमदार साहेबांनी या ठिकाणी स्वागत करावं. माजी सदस्य सदस्य नंदा सुरेश गायकर मी यांना देखील मंचावरती या ठिकाणी आमंत्रित करतो. माजी सदस्य नंदाताई सुरेश गायकर यांना देखील यांचं देखील आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी आपण स्वागत करावं. माजी सदस्य वंदना गणेश पोपट यांना देखील मी मंचावरती या ठिकाणी आमंत्रित करतो. बोला भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा. नंदा सुरेश गायकर माजी सदस्य, माजी सदस्य वंदना ताई गणेश पोपट आणि यांचं देखील सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्या शुभ हस्ते आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीररित्या पक्षप्रवेश या ठिकाणी होत आहे. त्याचबरोबर विद्यमान सदस्य कल्पनाताई विनेश गायकर यांना देखील मंचावर या ठिकाणी मी आमंत्रित करतोय. आणि माजी सरपंच ठकूबाई शंकर वाघे ठकूबाई शंकर वाघे यांना देखील मंचावर या ठिकाणी आमंत्रित करतोय. आणि सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते विद्यमान सदस्या ज्या एक विद्यमान सदस्य होत्या कल्पना ताई विनेश गायकर, मी सन्माननीय उत्तर रायगड जिल्हा भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष विनयजी कोळी साहेब आपणास विनंती या ठिकाणी करतोय की जरा विद्यमान सदस्य कल्पनाताई विनेश गायकर यांचं देखील जोरदार टाळ्यावर आपण या ठिकाणी स्वागत करूया. माजी सरपंच ठकूबाई शंकर वाघे यांना देखील मंचावरती मी आमंत्रित करतोय. त्यांचं देखील आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीररित्या पक्षप्रवेश या ठिकाणी होत आहे. बोला भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा. आणि त्याच्यासोबत त्या ठिकाणी मोहन गणपत गायकवाड, आता मी ज्या ज्या कार्यकर्त्यांचे नावं घेतो त्या कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपण त्वरित मंचावरती यावं. मान्यवरांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करावं. मोहन गणपत गायकर गायकर शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांचा आपल्या भारतीय जनता कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपण सर्वांनी त्वरित मंचावरती यावं. गणपत गायकर, ज्ञानेश मधुकर गायकर, मितेश माणिक गायकर, सतीश गायकर, वासुदेव जनार्दन गायकर, संतोष जनार्दन गायकर, अतुल जनार्दन गायकर, सचिन दिलीप गायकर, संजय दिलीप गायकर, संदीप दिलीप गायकर, जय अरुण गायकर, अनिकेत अनिल गायकर, विमल चंद्र गायकर, मीनाक्षी गणेश गायकर, मनीषा माणिक गायकर, वनिता हिराजी गायकर, जयश्री गणेश गायकर, नम्रता राजेश गायकर, सरिता ज्ञानेश्वर गायकर, सुशीला वासुदेव गायकर, इंद्राणी संतोष गायकर, पद्मा अतुल गायकर.
तो भुंगा जर आपल्या कानामध्ये सतत सतत भुंकत राहिला आणि आपण दुर्लक्ष केलं असं चालत नाही, तर त्यांचं असं झालेलं आहे की हे सगळे सगळ्या नेत्यांच्याकडं आपल्याला जाणवणारी अडचण ही शांतपणानं, संयमितपणानं सतत सांगत राहणे आणि येणं केनं प्रकारे ती अडचण सोडून घेणं या दृष्टिकोनातून त्यांचा सातत्यानं पाठपुरावा असतो. सर्व उपसरपंचापासून धरणाशेठ आणि सर्व पदाधिकारी, मग शहरातले असतील, ग्रामीण भागातले असतील, हे सतत महेश शेठच्याकडे असतील, कधी आम्ही भेटलो तर आमच्याकडे असेल, या पद्धतीनं सातत्यानं पाठपुरावा करतात आणि त्याच्यामुळे आज भारतीय जनता पार्टीचा जनाधार वाढत चाललेला आहे. आणि त्यामुळे या परिस्थितीमध्ये आज या ठिकाणी सरपंच तुम्ही प्रवेश करताय, तुमच्या सोबतीनं सगळे सहकारी प्रवेश करताय, या सगळ्यांचाच आम्ही पुन्हा एकदा या ठिकाणी स्वागत करतो.
आज भारतीय जनता पार्टीमध्ये माजी अ, सरपंच मारुती गायकर तसेच माजी ग्रामपंचायत सदस्य संतोष आंग्रे तसेच अनेक सदस्य आपले ते भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झालेला आहे, त्याबद्दल त्यांचे करून मनापासून आभार मानतो. नक्कीच भारतीय जनता पार्टी ज्यावेळी ग्रामपंचायत सत्ता आली तिथपासून जी विकास कामं झाली त्या विकास कामाच्या अनुषंगाने आज त्यांनी सर्वांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो. नक्कीच भारतीय जनता पार्टीची आज ताकद वाढलेली आहे.